श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा वैकुंठ चतुर्दशी हरिहर भेट. तर आपल्याला वर्षातून एकदाच ही पूजा जी आहे ती करता येते. आता तुम्ही म्हणताल की वर्षातून एकदाच अशी काय पूजा करता येते, आपण तर दररोजच पूजा करतो. हो, पण ही पूजा याचं महात्म्य ऐकून तुम्ही नक्कीच म्हणताल की खरंच ही वर्षातून एकदाच पूजा करता येते. मग या सुवर्ण संधीचा आपल्याला अगदी लाभ करून घ्यायचा आहे. अगदी बघा जीवनात सोन्याचे दिवस येतील असा हा दिवस आहे आणि आपल्याला याचा म्हणजे सेवा करायच्या आहेत आणि आपला संसार, आपले मुलं बाळं, कुटुंबासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. मग कोणत्या सेवा करायच्या आहेत, कशा पद्धतीने करायच्या आहेत याचबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा आपल्याला काय करायचं आहे आता. वैकुंठ चतुर्दशी, वैकुंठ चतुर्दशी म्हणजे हरिहर भेट. आता हरी आणि हर म्हणजे भगवान विष्णू आणि भोलेनाथ यांची भेट. आता वैकुंठ चतुर्दशी ही कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षांची चतुर्दशी तिथीला साजरी केली जाते. भगवान विष्णू आणि महादेव यांची एकत्र पूजा केली जाते आणि म्हणूनच बघा हा एक दुर्मिळ आणि यामुळेच मी तुम्हाला अगोदरच म्हटलं व्हिडिओच्या सुरुवातीला की आपल्याला वर्षातून एकदाच अशी पूजा करता येते, परत नाही. कारण की आता ह्या पूजेचं तुम्ही जसं जसं महत्त्व ऐकताल व्हिडिओमध्ये तसं तुमच्या लक्षात येईल. तर बघा आता ही पूजा आपल्याला वैकुंठ चतुर्दशी 4 नोव्हेंबर या दिवशी साजरी करायची आहे. कारण की आता चतुर्दशी तिथी ही संध्याकाळी बघा 10, 10:30ला पौर्णिमा लागते, त्रिपुरारी पौर्णिमा ही तिथी संपते, पण रात्री 12लाच ही पूजा केली जाते. कारण की रात्री 12 वाजता हरी आणि हर म्हणजे भगवान विष्णू आणि भोलेनाथ यांची साक्षात गळा भेट झालेली आहे. कारण की भगवान विष्णू हे 4 महिने योगनिद्रेत असतात. मग 4 महिने योगनिद्रेत असतात तर आषाढी एकादशीला समजा भगवान विष्णू योगनिद्रेत त्यांची समजा चालू होते आणि ही कार्तिकी एकादशी, देव उठणी एकादशीला भगवान विष्णू हे उठतात, म्हणजे योगनिद्रेतून उठतात. तर मग आपल्याला बघा यानंतर 4 महिने हा जो आपल्या सगळ्या सृष्टीचे जे काही समजा आपले करता धरता पालनहर्ता भगवान विष्णू योगनिद्रेत असतात. तर मग अगोदर महादेव, नंतर गणपती बाप्पा, नंतर पितृदेव, तसेच नंतर बघा आपली कुलदेवी, नंतर माता लक्ष्मी, या पद्धतीने सर्व देवी देवता आपल्या सृष्टीचा कारभार बघतात. आणि त्यानंतर देव उठणे एकादशीला हरी आणि हर भेट झाल्यानंतर आपले सृष्टीचे पालन करता भगवान विष्णू यांच्याकडे ती परत सोपवलं जातं. मग या दिवशी समजा भगवान विष्णू आणि महादेवांची एकत्र पूजा केली जाते. मग ती कशा पद्धतीने करायची? तर बघा, आपल्याला काय करायचं असतं या दिवशी, अगदी बघा खूप म्हणजे मोठ्या मोठ्या मंदिरामध्ये ही पूजा जी आहे ती केली जाते. आता तुम्ही म्हणताल रात्री 12 वाजताच आम्हाला ही पूजा करणं शक्य होत नाही, तर मग अगोदर केली तर चालेल का? हो, पण बघा रात्री 12 वाजता जर करणं शक्य झालं तर बघा आता आपण कधी कधी ज्या त्या वेळेलाच खूप महत्त्व असतं. कधी आपल्याला बघा डॉक्टर सांगतात ही सकाळची गोळी, मग ती दुपारी खाऊन चालेल का? नाही चालणार ना. मग त्याच पद्धतीने नाही शक्य झालं तर 12च्या अगोदर एक समजा 11च्या नंतर 12पर्यंत तुम्ही पूजा केली तरी चालेल. आता बघा प्रत्येकाच्या वैयक्तिक काहीतरी अडचणी असतात आणि ज्यांना शक्य होतंय त्यांनी 12च्या नंतर 12:30पर्यंत ही पूजा करण्याचा प्रयत्न करा. आता पूजा कशी करायची? तर बघा पूजा आपल्याला कशा पद्धतीने करायची आहे. हरी आणि हर साक्षात गळा भेट झालेली आहे भगवान विष्णू आणि भोलेनाथाची. तर मग आपण तुम्ही बघितलं असेल आता तुलसीला विष्णुप्रिया देखील म्हटलं जातं, म्हणजे भगवान विष्णू यांची धर्मपत्नी, तसेच त्यांना अतिशय प्रिय माता लक्ष्मी. तर मग आपल्याला बघा फक्त ह्या एका दिवशीच आपल्याला भोलेनाथांना तुळशीपत्र अर्पण करायला चालतं. आणि आपण जेव्हा तुळशीपत्र महादेवाला अर्पण करू तेव्हा आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे पठण करायचे आहे. अगदी तुम्ही एक तुळशीपत्र अर्पण करा, 11, 21, 51, 108 तुम्हाला ज्या पद्धतीने उपलब्ध होतील त्या पद्धतीने तुम्ही नक्कीच अर्पण करा. ही झाली आपली महादेवांची पूजा. तसेच बघा आता तुम्ही म्हणताल आता तुळशीपत्र आपण महादेवाला अर्पण केलं, त्यानंतर आपल्याला महादेवाची पूजा झाली, आता विष्णूंची. मग तुमच्याकडे विष्णूंची मूर्ती नसेल, बाळकृष्ण असेल, विठ्ठल रुक्माई असेल, तसेच बघा आपली स्वामींची असेल किंवा लक्ष्मीनारायणाचा फोटो असेल, मग तुम्ही काय करायचं आता ह्या फोटोंसमोर आपल्याला बेलपान अर्पण करायचं आहे त्यांच्या चरणी. मग आपण जेव्हा बेलपान अर्पण करू तेव्हा आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचे पठण करायचे आहे. मग तुम्ही याच पद्धतीने जसे तुम्हाला मी म्हटलं तुळशीपत्र एक अर्पण करा, तसंच बेल तुम्हाला 108 मिळाला, 108 शिवाष्टोत्तर नामावली घ्या. ओम शिवाय नमः, ओम महेश्वराय नमः, ओम शंभवे नमः, ओम पिनाकिने नमः या पद्धतीने तुम्ही किंवा मग एकच बेलपान मिळाले तेच बेलपान घ्या, धुवून घ्या, परत 108 शिवाष्टोत्तर नामावली घेत बाळकृष्णांच्या चरणी तुम्ही अर्पण करू शकतात. आता बघा बाळकृष्णाची मूर्ती तर अगदी प्रत्येकाच्या घरात आहे. आपण दुसरे कोणते मूर्ती फोटो जरी समजा ऑप्शनली तर झाले, पण बाळकृष्ण अगदी सर्वांकडे आहे. मग बाळकृष्णांच्या चरणीच तुम्ही अर्पण करा. आता जेव्हा आपण समजा तुळशीपत्र महादेवाला अर्पण करू, हे बेलपान आपण बाळकृष्णांना अर्पण करू, हे तुम्ही अगदी बघा शक्य झालं तर 12:30च्या नंतर उचलून घ्या, निर्माल्यात टाका, किंवा रात्री नाहीच तुम्हाला उचलून घ्यावं असे वाटले, देवाला आपण अर्पण केलेत, आपली पूजा झाली आहे, दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठा, स्नान ते झाल्यानंतर देवपूजा करायचीच आहे आपल्याला, मग पटकन बेलपत्र आणि तुळशीपान उचलून निर्माल्यात टाकून द्या. आता रात्री 12 वाजता जर तुम्हाला कुणाला समजा बघा आता काहींचे लहान बाळ आहेत, कुणी प्रेग्नेंट आहे, कुणाला काहीतरी अडचणी आहेत, काही काही कुटुंबामध्ये खूप म्हणजे देवदेव करण्याला पण तुम्हाला सांगते बंधन असतं, काहींच्या मिस्टरांचं बंधन असतं. मग अशा वेळेस काय करा, तुम्ही दिवसभरामध्ये विष्णू सहस्त्रनाम तसेच व्यंकटेश स्तोत्र या सेवा तुम्ही अगदी दिवसभरामध्ये करू शकतात, असं काही नाही. हो, रात्री 12 वाजता खूप महत्त्व आहे, पण देव ना तुमची भक्ती पाहतो, तुम्ही किती निस्वार्थपणे, तसेच बघा तुमची किती इच्छा आहे, पण काहीतरी तुमच्या समजा वैयक्तिक अडचणीमुळे तुम्ही करू शकत नाहीत, हे ना आपला आत्मा आणि परमात्मा याला नक्कीच समजतं बघा. त्यामुळे तुम्ही दिवसभरामध्ये कधीही सेवा करू शकता, त्याला काही बंधन नाही. आणि मी तुम्हाला खात्रीशीर सांगते, जी काही तुमची इच्छा असेल ती देखील तुमची पूर्ण होईल. तसेच बघा जर तुम्हाला शक्य झालं, आता तुम्हाला एक छोटीशी कथा सांगते. जेव्हा समजा योगनिद्रेतून भगवान विष्णू जागे झाले होते ह्या देवउठणे एकादशीच्या दिवशी, मग त्यांनी असं म्हणजे एक संकल्प केला होता की मी भगवान भोलेनाथांना 108 कमळ फुलंच वाहीन. आता इथं बघा तुम्हाला सांगते, कमळगट्ट्याचं बी जमणार नाही, फुलंच पाहिजे. तर मग त्यावेळेस एक म्हणजे महादेवांनीच एक कमळाचं फूल गायब केलं होतं. मग त्यावेळेस त्यांना असं जर कुठं शक्य झालं तर तुम्ही एक कमळाचं फूल महादेवांना नक्कीच अर्पण करू शकता. तुमच्या जीवनामध्ये सुख, समाधान, समृद्धी नांदेल. तसेच ही वर्षातून एकदाच संधी आहे बरं, तुम्हाला देखील माहिती आहे, मी परत परत सांगायची आवश्यकता नाही, कारण की भोलेनाथांना आणि बाळकृष्णांना म्हणजे विष्णूंना देखील बेलपान अर्पण करत नाहीत आणि महादेवांना देखील तुळशीचं पान अर्पण करत नाहीत. मग ही वर्षातून एकच सुवर्ण संधी आहे, तर या संधीचं सोनं आपल्याला नक्कीच करून घ्यायचं आहे. आणि जी कुणी ही सेवा करेल त्याला वैकुंठामध्ये जागा भेटते. बघा आता प्रत्येकालाच आपण जिथं जन्म आहे तिथं मृत्यू आहे, हे बघा त्रिकालवादी सत्य आहे आणि हे आपण स्वीकारलंच पाहिजे. जन्म झाला म्हणजे त्याला मृत्यू आहेच. त्यामुळे आपल्याला आपल्या जीवनाचं सार्थक व्हावं, मोक्षप्राप्ती व्हावी यासाठीच आपण या जीवनामध्ये सेवा, व्रतवैकल्ये हे करत असतो. म्हणून बघा होईल तेवढं करण्याचा प्रयत्न करा. खूप सांगत बसलं का खूप व्हिडिओ मोठा होईल. झालेली सेवा मी भगवान विष्णू भोलेनाथांच्या चरणी रुजू करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.